गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरुं. महायोगपीठे तटे भीमरत्या वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातजातं नमामि. अलंकापुरी रम्यसिंहासनस्थं पदाम्भोजतेजस्फुरदीगप्रदेशं विधीन्द्रादिदेवे सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंदरूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याणमूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ती. श्रोते हो, moh nivrutti हा आपला विषय चालू आहे. ज्ञानेश्वरीला अनुसरून ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून आपण मोह म्हणजे काय, त्या मोहाचे परिणाम काय होतात, त्याची काही उदाहरणं, त्याची लक्षणं, हे सगळं आपण ज्ञानेश्वरीच्या अनुषंगानं ज्ञानेश्वर महाराजांनी मोहाविषयी काय काय चर्चा केलेली आहे ज्ञानेश्वरीमध्ये ते समोर ठेवून आपण मोहाविषयी पाहतोय. याच्या आधी पाच भाग यावर प्रकाशित झालेले आहेत चॅनलवर. हा सहावा भाग आहे. मागच्या भागामध्ये आपण पाहिलं की अर्जुन योगेश्वर श्रीकृष्णाला शहाणपणाच्या गोष्टी सांगत होता. त्यावेळेस योगेश्वर श्रीकृष्णानं अर्जुनाला त्याच्या कीर्तीचा अभिमान हृदयामध्ये उत्पन्न करून दिला, पण त्याचा काही परिणाम अर्जुनावर झाला नाही.
मग मोह हृदयामध्ये उत्पन्न झाल्यामुळं काय परिणाम होऊ शकतो हे योगेश्वर श्रीकृष्णानं अर्जुनाला याची जाणीव करून दिली. पण तरीही अर्जुनाच्या हृदयामध्ये काही प्रकाश पडला नाही. अर्जुन कधी मोहाने भ्रमित होत होता, तर कधी शहाणपणाच्या गोष्टी सांगत होता, तर कधी त्याला हेही कळत होतं की मी मोहामध्ये अडकलेलो आहे, मला मोहानं ग्रासलेलं आहे. मोहाला काळसर्प असं माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं आहे. आपण मागच्या भागामध्ये पाहिलं, सर्प म्हटलेलं आहे. आणि त्याचं विष उतरवण्यासाठी अर्जुनाला जे मोहफणी म्हणजे मोहरूपी सापानं ग्रासलेलं आहे त्याचं विष उतरवण्यासाठी श्रीकृष्ण गारुडी झाला आणि त्या रणांगणावर अर्जुनाचा सारथी म्हणून अवतरलेला आहे. इथपर्यंत आपण मागच्या भागामध्ये पाहिलं. आता या भागामध्ये इथून पुढं पाहू. हे दोन उपाय योगेश्वर श्रीकृष्णानं अर्जुनावर करून पाहिले, पण त्याचा काही जास्त परिणाम झाला नाही. अर्जुन काही मोहातून बाहेर आला नाही. मग आता पुढचा प्रयोग, पुढचा उपाय योगेश्वर श्रीकृष्णानं करायला सुरुवात केली मोहातून बाहेर काढण्यासाठी. अर्जुनाला कशाचा मोह झाला होता? तर हे माझे आप्तजन आहेत, हे माझे सगळे सोयरे आहेत, माझे नातेवाईक आहेत आणि यांना मारण्यासाठी मी युद्धभूमीवर आलेलो आहे आणि मी माझ्या हातानं यांना मारणार, हे माझ्या हातून मरणार आणि हे सगळ्यात मोठं पाप आहे. आपल्याच कुळाचा आपण नाश करायचा, आपल्याच गुरु तुल्य व्यक्तींना, आपल्याच भावंडांना आपण आपल्या हातानं मारायचं आणि नंतर आपण राज्यसुख भोगायचं, हे धर्मामध्ये बसणारं नाही, नीतीमध्ये बसणारं नाही, असा विचार अर्जुनाच्या मनामध्ये आला आणि हा मोह अर्जुनाच्या हृदयामध्ये उत्पन्न झालेला होता. आणि यातून, या मोहातून योगेश्वर श्रीकृष्णाला अर्जुनाला बाहेर काढायचं. मग आता योगेश्वर श्रीकृष्णानं सांगायला सुरुवात केली की अरे बाबा, तू असं म्हणतोयस की तू तू तुझ्या नातेवाईकांना मारणार आहेस, पण तू जर यांना मारलं नाहीस तर हे काय मारणार नाहीत का? बरोबर आहे ना? जर अर्जुनानं त्यांना मारलं न नसतं किंवा अर्जुन त्यांना मारणार नसेल तर ते काही मरणार नाहीत का? ते काही चिरंजीव राहणार आहेत का? कायमस्वरूपी जगणार आहेत का? असं तर होणार नाही कधीच की तू मारलं नाही म्हणून हे मरणार नाहीत. कशानं का होईना ते कधी ना कधी मरणारच आहेत, कोणत्या ना कोणत्या कारणानं ते मरणारच आहेत, तेच युद्धभूमीवर मरतील. तुझं कर्म, तू योद्धा आहेस, युद्ध करण्यासाठी आलेला आहेस आणि तुझं स्वधर्म काय? युद्ध करणं आहे. तू फक्त तुझ्या स्वधर्माचा निर्वाह कर, फक्त तू तुझ्या स्वधर्माचं पालन कर आणि युद्ध कर, हेच श्रीकृष्ण अर्जुनाला सांगत होता.
मग त्यासाठी माऊली ज्ञानेश्वर महाराज लिहितात, तू भ्रमलेपणे अहंकृती. योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतोय की तू भ्रमित झाल्यामुळं, मोहामध्ये अडकल्यामुळं तुझ्या बुद्धीला भ्रम झालेला आहे आणि त्या भ्रमाच्या भरात तू हे सगळं बोलतोय, त्यामुळं तुला काही समजेनासं झालेलं आहे. तू भ्रमलेपणे अहंकृती याशी घातून धरीशी चित्ती. हे जे तुझ्यासमोर उभे आहेत यांचा घात तुझ्याकडून होऊ नये असं तुझ्या चित्तात येतंय, ते सगळं बरोबर आहे. तुला असं वाटतंय की माझ्या हातून यांना मरण येऊ नये, माझ्यामुळे यांना त्रास होऊ नये, माझ्या आप्तजनांना माझ्यामुळं काही इजा पोचू नये असं तुला वाटतंय. हे कशामुळं? भ्रमामुळं तुला वाटतंय. तरी सांगे काय होती चिरंतन. पण असाही तू विचार कर की तू जर यांना मारलं नाहीस, तू जर यांचा घात केला नाहीस, तू जर यांना त्रास दिला नाहीस तर हे काय मरणार नाहीत का? यांना काही त्रास होणार नाही का? हे काही चिरंतर जगणार आहेत का? कायमस्वरूपी जगणार आहेत का? कायमस्वरूपी हे राहणार आहेत का? तर नाही. हे शरीर, ते ज्या शरीरामध्ये आहेत ते शरीर त्यांचं कायमस्वरूपी राहणार नाही आणि तुझंही राहणार नाही. ते पुढं तो पुढं विषय येणारच आहे, तो आपण हळूहळू बघूया. की तू एक वधिता, योगेश्वर श्रीकृष्ण म्हणतोय की तू एक वधिता, तुला असं वाटतंय की मी एक एकटाच मारणार आहे, पण तसं नाही. तू मारलं नाही म्हणून हे काय मारणार नाहीत असं नाही. की तू एक वधिता आणि सकळ लोक हा मरता, आणि सकळ सगळे लोक तुझ्या हातून मरणारे आहेत आणि तू एकटाच मारणार आहे असं काही नाही. ऐसी भ्रांती झने चित्ता येऊ देशी, अशी भ्रांती तुझ्या मनाला झालेली आहे की मी यांना मारणार आहे आणि हे माझ्या हातून मरणारे आहेत. ही भ्रांती मोहामुळे उत्पन्न झालेली आहे, पण तसं सत्य ते नाही. ठीक आहे. अनादिसिद्ध हे आगवे. आता हे जन्म मरण हे अनादी काळापासून चालत आलेलं आहे. हे काय आज जन्मलेले नाहीत आणि आजच मरणार आहेत असं नाही. हे काय तुझ्या काळात जन्माला आलेत आणि तुझ्या हातून मरणार आहेत असं काही नाही. हे अनंत काळापासून जन्म घेतायत, मरतायत, पुन्हा जन्म घेतायत, पुन्हा मरतायत. रहाट गाडग्यासारखं प्रत्येकाचा जन्म रहाट गाडग्यासारखा असा चालूच आहे, जन्म मरण. अनादिसिद्ध हे आगवे, अनादी काळापासून यांचं जन्म मरण चालत आलेलं आहे. अनादिसिद्ध हे आगवे होत जात स्वभावे, स्वभावताच जन्म मरण स्वभावताच होत असते. जन्म कुणाच्या हातात नसतो. कुठं जन्म घेणार, कसा घेणार, कोणत्या योनीमध्ये घेणार, माणूस म्हणून घेणार का प्राणी म्हणून घेणार का झाडाझुडपात जन्म होणार, कुणाच्याही काही हातात नाही. आणि मरणही कुणाच्या हातात नाही.
असं कधी झालंय का की मी अमक्या दिवशी अमक्या वेळी आणि अमक्या ठिकाणी मरणार आहे? हे कुणाला माहीत असतं का? कुणालाच नाही. कोण कुठं कधी कसा मरेल कुणाला काही माहीत नसतं. ते स्वभावताच आपोआप ते होत असतं. समजा एखाद्याला समजलं की मी इथं मरणार आहे, या ठिकाणी या दिवशी यावेळी मी मरणार आहे, हे जर समजलं आणि ती व्यक्ती जर ते ते ठिकाण, ती वेळ, तो दिवस टाळण्याचा जर त्यानं प्रयत्न केला तरी टाळता टळत नाही. तो व्यक्ती तिथं जाणारच. त्या दिवशी त्यावेळी तो व्यक्ती तिथं जाणार आणि तिथंच जाऊन मरणार, जरी माहीत पडलं तरी. माहिती पडतच नाही, कारण हे सगळं स्वभावता आपोआप होत असतं. जन्ममरण हे आपोआप होत असतात आणि हे अनादी काळापासून चालत आलेलं आहे. अनादि सिद्ध हे आगवे, होत जात स्वभावे, तरी तुवा का सोचावे सांगे मज. मग तू याचा विचार का करतोयस? हे जर अनादी काळापासून आपोआपच घडत आलेलं आहे तर तू याचा विचार करण्याची काही गरज नाही. तुला जे कर्म प्राप्त झालेलं आहे या वेळी युद्धाच्या प्रसंगी, ते कर्म फक्त तू कर, बाकीचा तू विचार करू नकोस. देखे विवेकी जे होती, जे विवेकी असतात. आता विवेक म्हणजे काय? उचित अनुचित, चांगलं काय वाईट काय, सत्य काय आहे असत्य काय आहे, शाश्वत काय आहे नाशिवंत काय आहे, पाप काय आहे पुण्य काय आहे, हे ज्याला कळतं त्याला विवेकी असं म्हणायचं, किंवा हे कळतं त्याला विवेक असं म्हणायचं. ज्याच्याकडे विवेक आहे, विवेक बुद्धी ज्याच्याकडे आहे, ज्याला उचित अनुचित, सत्य असत्य, शाश्वत नाशिवंत हे सगळं कळतं, ते असा विचार करत नाही. ते जन्म मरणाचा विचार करत नाहीत. कोण जन्माला आलं कोण मेलं त्याला काही फरक पडत नाही. देखे विवेकी जे होती ते दोही तेही न सोचिती. जन्म आणि मरणाविषयी ते विचार करत नाहीत. जे होय जाय हे भ्रांती म्हणून या, ही भ्रांती आहे, जन्म मरण ही भ्रांती आहे. कारण मुळात हा देह जन्माला आला, हा नाशिवंत आहे. जन्माला आलाय हा मरणारच आहे, हा देह नष्ट होणारच आहे. हा देह पंचमहाभूतांपासून बनलेला आहे, तो पंचमहाभूतामध्ये विलीन होणारच आहे, तो काही चिरंतर टिकणारा नाही. त्यामुळं यांना तू मारणार आहेस या भ्रमात तू पडू नकोस. हे कधी ना कधी मरणारच आहेत. हे पंचमहाभूतांपासून यांची शरीरं बनलेली आहेत, तर ते पंचमहाभूतामध्ये कधी ना कधी विलीन होणारच आहेत. मग तू त्यांचा विचार का करतोयस? देखे विवेकी जे होती ते दोही तेही न सोचिती, जे होय जाय हे भ्रांती म्हणून या. हे उपजे आणि नाशे, हे म्हणजे काय? हे शरीर.
हे म्हणजे काय, त्याची डेफिनेशन आहे, हे शरीर हे शरीर उपजे आणि नाशे. म्हणजे हे शरीर जन्माला येतं, निर्माण होतं आणि नाश पावतं. हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिशे. आणि हे कशामुळं दिसतं? मायेमुळं दिसतं. आपल्याला कथा माहीत आहे की ब्रह्म हे पहिल्यांदा एकटंच होतं आणि त्याला कर्मेना म्हणून त्यानं मायेला निर्माण केलं, माया निर्माण केली, त्याची अर्धांगी माया निर्माण केली आणि त्या मायेकरवी ही सृष्टी निर्माण केली. आणि या सृष्टीत मग आपल्यासारखे अनेक जीव निर्माण केले. आपण चौऱ्याऐंशी लक्ष जीव आहेत असं म्हणतो या सृष्टीमध्ये. हे सगळे मायेनं उत्पन्न केले. आपण त्या परमात्म्याची खेळणी आहोत. आपल्या इथं कोट्यावधी वर्ष होतात, युग कल्प निघून जातात, त्यावेळेस देव फक्त पापणी झाकून उघडतो. एवढा एवढा वेळ म्हणजे आपल्या इथली कल्प आहेत, कोट्यावधी वर्ष आहेत. देव देव पापणी झाकतो, सृष्टीचा विनाश होतो, देव पा डोळे उघडतो, सृष्टीची पुन्हा निर्मिती होते. म्हणजे त्याच्या त्या अनंत शक्तीच्या काळामध्ये आणि आपल्या काळामध्ये खूप मोठा फरक आहे. मग हे सगळं मायेनं निर्माण केलेलं आहे आणि माया प्रत्येक जीवाला भ्रमात पाडत असते, मोहित करत असते, भौतिक गोष्टीमध्ये मोह उत्पन्न करत असते. देखे विवेकी जे होती ते दोही तेही न सोचिती, जे होय जाय हे भ्रांती म्हणून या. हे उपजे आणि नाशे ते मायावशे दिशे, एरवी तत्वता वस्तूजे असे ते अविनाशची. हे महत्वाचं की हे शरीर निर्माण होतं, नाश पावतं, हे मायेमुळं दिसतं, पण या शरीरामधलं जे तत्वता वस्तू जे असे, जे शरीरामधलं हे शरीर चालवणारं जे तत्व आहे ते अविनाश आहे. जसं हे सृष्टी चालवणारं तत्व ते अविनाश आहे. सृष्टी निर्माण होते, नष्ट होते, सृष्टी निर्माण होते, सृष्टीचा संहार होतो, पण या सृष्टीला चालवणारा जो चालक आहे, चालवणारा चालवणारी जी ऊर्जा आहे ती अविनाश आहे, ती मरणारी नाही. सृष्टी नाश पावेल, पण ती सृष्टीला चालवणारी जी शक्ती आहे ती कधीच नाश पावत नाही. तसं हे शरीर नाश पावतं, हे शरीर निर्माण होतं आणि या शरीराचा नाशही होतो, पण हे शरीर चालवणारी जी शक्ती आहे त्या शक्तीचा कधीच नाश होत नाही. मग ही चालवणारी, शरीर चालवणारी शक्ती कोण?
त्या शरीर चालवणाऱ्या शक्तीला आपण आत्मा असं म्हणतो. त्या शरीर चालवणाऱ्या शक्तीला आपण चैतन्य असं म्हणतो, ऊर्जा असं म्हणतो, एनर्जी असं म्हणतो, प्राण असं म्हणतो, जीव असं म्हणतो. हे शरीर चालतं कधीपर्यंत? जोपर्यंत प्राण आतमध्ये येतोय, बाहेर पडतोय, आतमध्ये येतोय, बाहेर पडतोय, तोपर्यंत हे शरीर चालतं. म्हणजे जोपर्यंत शरीरामध्ये चैतन्य आहे तोपर्यंत हे शरीर हालचाल करतं. त्यानंतर या शरीराची हालचाल थांबते आणि मग हे फक्त एक पंचमहाभूतच फक्त शिल्लक राहतं. या शरीरामध्ये चैतन्य आहे तर या शरीराला किंमत आहे. या शरीरामध्ये जर ऊर्जाच नसेल, चैतन्यच नसेल तर या शरीराला जास्त वेळ ठेवत नाहीत लोक, जास्त वाट पाहत नाहीत. या शरीरातनं जर चैतन्य निघून गेलं, थोडा वेळ रडतात आणि पुन्हा उचलायची तयारी करतात आणि नेऊन पेटवतात. कारण हे शरीर चैतन्य गेल्यानंतर इथं पृथ्वी तलावर ठेवणं म्हणजे धोकादायक. मग त्याची दुर्गंधी यायला सुरुवात होते, त्याला किडं मुंग्या लागायला सुरुवात होते. पण हे शरीर जरी मेलं तर याच्या आतमधलं चैतन्य ते कधी मरत नाही. ते हे शरीर सोडतं आणि दुसरं शरीर धारण करतं. हेच माऊली पुढच्या ओवीमध्ये सांगतायत, जैसे पवने तो हलविले. हे शरीर उत्पन्न होतं, नाश पावतं, पण या शरीरातलं जे मुख्य तत्व आहे हे शरीर चालवणारं, ते कधी नाश पावत नाही. त्याला जन्म आणि मरण नाही. चैतन्याला जन्म मरण नाही. चैतन्य फक्त या शरीरामध्ये जन्म घेताना प्रवेश करतं आणि आयुष्य संपलं की ते चैतन्य या शरीरातून बाहेर पडतं. त्याला जन्म आणि मरण नाही. त्यासाठी माऊली ज्ञानेश्वर महाराज उदाहरण देतात, जैसे पवने तो हलविले. समुद्रातलं पाणी आहे किंवा धरणातलं पाणी आहे, वारा सुटला ते पाणी तरंगाकार होतं, पाण्याच्या लाटा तयार होतात. याचा अर्थ असा झाला का तिथं कोणाचा तरी जन्म झाला? त्या लाटा म्हणजे पाणीच असतं. तिथं काही नवीन पाण्याचा, लाटामध्ये काही नवीन पाण्याचा जन्म होत नाही. त्या त्याच पाण्याच्या लाटा असतात. तिथं पा पाण्याचा किंवा लाटांचा जन्म झाला असा आपण म्हणू शकत नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज हा दृष्टांत देतात, जैसे पवने तो हलविले आणि तरंगाकार जाहले, तरी कवनके जन्मले म्हणोये तेथ. वाऱ्यामुळं पाण्याच्या लाटा तयार झाल्या म्हणजे तिथं कुणाचा जन्म झाला असं म्हणता येत नाही. दुसरा दृष्टांत, तेची वायूचे स्फुरण ठेले. म्हणजे वारा शांत झाला तर आपोआप काय होतात, पाण्यावरच्या लाटा त्या शांत होतात. म्हणजे तिथं आपण असं म्हणायचं का की पाणी नष्ट झालं किंवा लाटा नष्ट झाल्या? तिथं काही नष्ट होत नाही.
ज्या लाटा पाण्यामुळं उच उठलेल्या असतात त्या लाटा वारं शांत झालं, वारा शांत झाला की त्या लाटा आपोआप शांत होतात. तिथं कुणाचाही जन्म होत नाही आणि कुणाचाही नाश होत नाही. पाण्याचा जन्म होत नाही, लाटांचा जन्मही होत नाही आणि नाशही होत नाही. पाणी काही नष्ट होत नाही, पाणी आहे तेच राहतं. फक्त वाऱ्यामुळं लाटा निर्माण झालेल्या असतात, त्या वारा शांत झाल्या की पुन्हा शांत होतात. तसंच या शरीराचं आहे. चैतन्य आहे तसंच राहतं. चैतन्याला ना जन्म आहे ना मृत्यू आहे. फक्त शरीर धारण करतं आणि वेळ संपली की शरीर सोडून देतं. तेची वायूचे स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट झाले, तरी आता काय निमाले विचारी पा. ऐके शरीर तरी एक. अजून एक दृष्टांत देतात की ऐके शरीर तरी एक, परी वैसा भेद अनेक. आता लहान बाळ जन्माला येतं. जन्माला आल्या आल्या ते कसं दिसतं बघा. ते थोडं मोठं झालं चार महिन्याचं की ते वेगळं दिसायला सुरुवात होते. थोडं एका वर्षाचं झालं की ते अजून वेगळं होतं. दहा वर्षाचं झालं की ते वेगळंच दिसत असतं. वीस वर्षाचं वेगळंच होतं, दाढी वगैरे येते, मिशा येतात. चाळीस वर्षाचं झालं की ती व्यक्ती वेगळीच दिसायला सुरुवात होते. साठ वर्षाची व्यक्ती अजून थोडी बदलते. नव्वदाव्या वर्षी फारच बदललेले असते आणि मग हळूहळू ती नष्ट होते. मग याचा अर्थ असा झाला का की जन्मताना एक देह होता, तो चौथ्या महिन्यामध्ये नष्ट झाला म्हणून तो वेगळा दिसायला लागला, किंवा दहा वर्षानं पहिला होता तो देह नष्ट झाला म्हणून तो वेगळा दिसायला लागला, किंवा विसाव्या वर्षी पहिला नष्ट झाला म्हणून तो वेगळा दिसावा लागला, किंवा साठाव्या वर्षी पहिला एक देह होता आणि तो नष्ट झाला म्हणून साठाव्या वर्षी वेगळा दिसायला लागला. असं होत नाही. जन्मताना जो देह असतो तोच देह, तोच व्यक्ती, तोच तसाच असतो, फक्त त्याच्या अवस्था बदलत जातात, त्या देहाच्या अवस्था बदलत जातात. बालपणी वेगळा दिसेल, तरुणपणी वेगळा दिसेल, म्हातारपणी वेगळा दिसेल, मरताना वेगळा दिसेल. अशा अवस्था फक्त बदलत जातात. ऐके शरीर तरी एक, परी वैसा भेद अनेक. वयानुसार त्याच्या अवस्था बदलत जातात. हे प्रत्यक्षची देख प्रमाण तू. हे प्रत्यक्ष उदाहरण आहे असं माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. पुढे ते म्हणतात की येत कौमारत्व दिसे, तरुणपणात तारुण्य शरीरावर दिसतं, तेज दिसतं, मग तारुण्य ते भ्रंशे. बालपणातली जी अवस्था आहे ती तरुणपणात नाश पावते, तरुणपणातली म्हातारपणी नाश पावते. मग तारुण्य ते भ्रंशे, परिदेहची न नाशे एकेका सवे.
बालपणातून तरुणपणात, तरुणपणातून म्हातारपणात ह्या अवस्था जरी बदलत असल्या तरी शरीर तिथं नष्ट होत नाही, शरीर मात्र तेच राहतं, अवस्था फक्त शरीराच्या बदलत जातात. येत कौमारत्व दिसे मग तारुण्य ते भ्रंशे, परी देहची न नाशे एकेकासवे. तैसी चैतन्याच्या ठाई, ये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. तैसी चैतन्याच्या ठाई, ये शरीरांतरे होती जाती पाही. जसं वय बदलेल तसं शरीराच्या शरीराची रूपं बदलतात, पण ते शरीर नष्ट होत नाही. तसं या शरीरातलं चैतन्यही नष्ट होत नाही. चैतन्य सदा तेच राहतं, कायमस्वरूपी तेच राहतं, फक्त शरीर बदलत राहतं. शरीरांतरे होती जाती पाही, हे चैतन्य अनंत शरीरे धारण करतं. अनंत शरीरामध्ये हे चैतन्य अनंत शरीरामध्ये येतं आणि अनंत शरीर सोडतं, पण त्याचा नाश होत नाही किंवा त्याचा कुठं जन्म होत नाही किंवा ते बदलत नाही, ते आहे तसंच राहतं. तैशी चैतन्याच्या ठाई, ये शरीरांतरे होती जाती पाही, हे जाणे तया नाही व्यामोह दुःख. तुला जे मोहामुळे दुःख झालेलं आहे की हे मरणारे आहेत आणि मी जो मारणारा आहे, हे जे दुःख तुला झालेलं आहे ते दुःख कशामुळे झाले की तुला हे समजेनाच झाले की हे मरणारे नाहीत आणि यांचं शरीर हे कायमस्वरूपी टिकणारं नाही, आणि तू जरी यांना मारलंस तरी यांचं चैतन्य कधी मरणार नाही. हे शरीरानं मरतील, त्यांचं चैतन्य हे शरीर सोडेल आणि दुसरं शरीर धारण करेल, पण त्यांचं चैतन्य तुझ्या हातून मरणार नाही. हेच योगेश्वर श्रीकृष्ण अर्जुनाला पटवून देण्याचा प्रयत्न करतोय की तुला हे मोहामुळं झालेलं दुःख हे कधी होणार नाही. तुला जर हे समजलं की चैतन्य अविनाशी आहे, ते फक्त शरीर बदलतं, ते नाश पावत नाही, हे तुला समजलं तर तुला हे दुःख होणार नाही. आणि आपलंही तसंच आहे. आपणही बघा, एखादा आपल्या जवळचा व्यक्ती ज्याच्यावर आपण प्रेम करतो ती व्यक्ती जर आपल्याला सोडून गेली तर आपल्याला दुःख होतं. खरं तर आपण त्या व्यक्तीवर प्रेम करतच नसतोय, ते खरं प्रेम नाहीच. आत्म्याचं आत्म्यावर जे प्रेम असतं ते खरं प्रेम. एका चैतन्याचा दुसऱ्या चैतन्याशी जर संबंध असेल तर त्याला प्रेम म्हणू शकतो आपण. पण आपण प्रेम करतो शरीरावर.
आपला आपल्या आजूबाजूच्या लोकांशी संबंध असतो शरीराचा, आणि मग शरीर नष्ट झालं की आपल्या शरीराला दुःख होतं. कारण दुःख कोणाला होतं? अंतःकरणाला होतं, आणि हे अंतःकरण इंद्रियामध्येच येतं. मग डोळ्यामधून अश्रू येतात, इंद्रियांचा मोह असतो की ती व्यक्ती पुन्हा दिसणार नसते, ती व्यक्ती पुन्हा आपल्या त्या व्यक्तीचे शब्द आपल्या कानावर पडणार नसतात, ती व्यक्ती पुन्हा दिसणार नसते, त्या व्यक्तीचा स्पर्श पुन्हा होणार नसतो. म्हणून आपल्या इंद्रियांना ते दुःख होत असतं. म्हणजे शरीराला दुःख होतं, चैतन्याला दुःखही नाही आणि सुखही नाही. आतमध्ये जे आपलं चैतन्य आहे त्याला त्या ते पुढच्या व्यक्तीचं शरीर गेलेलं आहे म्हणून त्याचं दुःखही होत नाही. कारण त्या चैतन्याला माहीत आहे की त्याच्या त्या पुढच्याच्या शरीरातून फक्त चैतन्य गेलेलं आहे, त्या चैतन्यानं फक्त देह सोडलेला आहे, चैतन्य नष्ट झालेलं नाही. हे कधी समजेल? जर चैतन्याचं चैतन्यावर प्रेम असेल, आत्म्याचं आत्म्यावर प्रेम असेल, आत्मिक संबंध जर असतील तर हे समजेल. आणि हे समजलं तर दुःख होण्याचं कारणच उरणार नाही. मग आपल्याला दुःख होतं का? तर पुढच्याचा देह पुढच्यानं त्यागलेला आहे, त्यामुळं आपल्या देहाला दुःख होत असतं. आणि आपल्या देहाला दुःख झालेलं बघून आपल्या देहाशी जे संबंधित आहेत इतर लोक, त्यांच्या देहाला दुःख झालेलं असतं. आणि मग त्या मेलेल्या व्यक्तीपुढं बायका तोंडाला पदर लावून हुंदके देत रडत बसलेल्या असतात, जणू काय मोठं प्रेम त्या व्यक्तीवर आहे. तर त्या व्यक्तीवर प्रेम आहे म्हणून त्या रडत नसतात. त्यांचं त्याच्या त्या व्यक्तीपुढं जे मोठ्या मोठ्यानं रडणारे असतात त्या व्यक्तीच्या देहाशी ह्या बाकीच्यांचा संबंध असतो, त्याचं दुःख बघून ह्यांना दुःख झालेलं असतं म्हणून ते रडत असतात. पण आत्मिक संबंध जर असतील, चैतन्याशी जर चैतन्याचा संबंध असेल तर रडण्याची गरजच पडणार नाही, रडण्याचा विषयच राहणार नाही. मग हे रडणं कशामुळं होतं? तर हे मोहामुळं. आपण त्या व्यक्तीच्या मोहामध्ये अडकलेलो असतो, आपली इंद्रिय त्या व्यक्तीच्या मोहामध्ये अडकलेली असतात, म्हणून इंद्रियांना आपल्या दुःख झालेलं असतं. कारण इंद्रियच सुख दुःख उत्पन्न करत असतात. हा विषय आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहे की इंद्रिय या चित्तामध्ये सुख आणि दुःख कसं उत्पन्न करतात हे योगेश्वर श्रीकृष्ण पुढच्या भागामध्ये अर्जुनाला सांगणार आहे. अर्जुनाला दुःख कशामुळे झाले? चैतन्य जर मरणार नसेल तर दुःख करण्याचं काही कारणच नाही, पण अर्जुन दुःखी झालेला आहे म्हणजे त्याच्या त्याच्या इंद्रियांनी दुःख उत्पन्न केलेलं आहे त्याच्या अंतःकरणामध्ये. मग ही इंद्रिय दुःख कसं उत्पन्न करतात ते आपण पुढच्या भागामध्ये पाहू. या भागामधून घेण्यासारखी गोष्ट म्हणजे हे शरीर उत्पन्न होतं, ते नाश पावणार आहे कधी ना कधी, पण या शरीरामधील चैतन्य मात्र कधी नाश पावणार नाही. या शरीरातील चैतन्य हे चिरंतन राहणार आहे. हे शरीर चिरंतन राहणार नाही. हे शरीर पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे. ते पंचमहाभूतामध्ये कधी ना कधी विलीन होणार आहे, पण चैतन्य मात्र कुठेही विलीन होणार नाही. चैतन्य अनंत देह धारण करतं आणि अनंत देह सोडतं, पुन्हा धारण करतं, पुन्हा सोडतं. हे रहाट गाडग्यासारखं अनादी काळापासून चालत आलेलं आहे आणि ते पुढंही चालूच राहणार आहे. त्यामुळं एखाद्यानं शरीर त्यागलं म्हणून त्याचं दुःख करण्याचं कारण नाही, किंवा आपलं शरीर नष्ट होणार आहे त्याचंही आपल्याला दुःख वाटण्याचं काही कारण नाही. कारण हे शरीर त्यागलं तर पुढचं कुठलं तरी शरीर त्या चैतन्याला प्राप्त होणार आहे. या मायामोहामुळं होणाऱ्या दुःखामध्ये अडकण्याचं काही कारण नाही. आणि या मायामोहामध्ये अडकत कोण नाही? ज्याला हे समजत असतं की चैतन्य अविनाशी आहे, ते फक्त शरीर धारण करतं आणि शरीर सोडून देतं, त्या शरीराबरोबर त्याचा नाश होत नाही. हे ज्याला समजलं तोच मायामोहापासून होणाऱ्या दुःखापासून त्याची सुटका होते आणि मोहातून तो बाहेर पडू शकतो. पुढच्या भागामध्ये पाहू इंद्रिय व्यक्तीला कशी मोहामध्ये अडकवतात ते आपण पुढच्या भागामध्ये पाहू. तोपर्यंत रामकृष्ण हरी.